अशी सेवा या ठिकाणी संपन्न केली आहे. ज्यावेळेस आपण एखाद्या विद्यार्थी अवस्थेमध्ये असतो आणि विद्यार्थी अवस्था संपून थोडस पुढे गेल्यानंतर ज्यावेळेस आपल्या जीवनामध्ये असे काही टप्पे असतात की त्या त्या टप्प्याला माणसांना बदलावं लागतं थोडस. आणि त्याने आपल्या विद्यार्थी अवस्थेमध्ये तर विद्यार्जन केलंच, पण विद्या घेऊन सुद्धा ज्यावेळेस परत घरी गेला, घरी गेल्यानंतर सुद्धा एक वारकरी संप्रदायाची आणि अध्यात्माची जी नाळ असते ही नाळ न सोडता त्याने शैक्षणिक बाजू आणि आध्यात्मिक बाजू दोन्ही चांगल्या पद्धतीने सांभाळल्या. कारण बऱ्याच वेळेस आम्ही बरेच विद्यार्थी आमच्याकडे येतात, पण आल्यानंतर विद्यार्थी चार वर्ष पाच वर्ष राहतात आणि परत एकदा घरी गेला की परत त्या अध्यात्माकडे वळतच नाही. बऱ्याच वेळेस असे बरेच विद्यार्थी असे वाया जातात परत. पण घरी गेल्यानंतर सुद्धा अध्यात्माची नाळ तशीच जोडून ठेवून शैक्षणिक दृष्ट्या चांगल्या पद्धतीने प्रगती प्रगती करून एक चांगल्या उच्च विद्या विभूषित होऊन आपले अध्यात्म आणि शिक्षण या दोन्हीची सांगड, मी म्हण नेहमी म्हणत असतो, ज्याच्या जीवनामध्ये विज्ञान आणि अध्यात्म या दोन्हीची सांगड असते त्याचं जीवन निश्चितच मनात परिपूर्ण होतं. आणि या शैक्षणिक बाजून आध्यात्मिक बाजू दोन्हीही मनात चांगल्या पद्धतीने करून आपल्या जीवनामध्ये एक चांगला ठसा त्यांनी उमटवलेला आहे. आता तो सुरुवात आहे खरी तर ही, अभी तो जाके और बहुत कुछ बाकी असं म्हणण्यासारखं अजून भरपूर दिवस त्याला या परमार्थामध्ये घालवायचे आहेत. निश्चितच महाराज एक पुढची पिढी एक चांगल्या पद्धतीने सुसंस्कृत आणि सुशिक्षित पिढी जर आपल्या या परमार्थामध्ये जर आली तर निश्चितच ज्ञानोबरांची ज्ञानोबरांनी जसं म्हणलं नाही, माझ्या जीवेची आवडी पंढरपुराने येणं गुढी पांडुरंगी मन रंगले गोविंदाचे गुण वेधिले, त्या पद्धतीने ही भगवी पताका ज्यांनी आपल्या वारकरी संप्रदायाच्या आपल्या खांद्यावरती घेऊन या वारकरी संप्रदायाची सुरुवात केलेली आहे, निश्चितच त्यांच्या जीवनामध्ये हरिभजनी हे ढवळीले जग असं म्हण म्हणता एक दिवस म्हणावं लागेल की सबंध महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या बाहेर हे वारकरी संप्रदायाची ध्वजा त्यांनी आपल्या हातामध्ये घेतली. वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार त्यांनी आपल्या जीवनामध्ये करण्यासाठी सुरुवात केली. तर त्यांच्याकडून भगवान परमात्म्याने असंच चांगल्या पद्धतीने सहकार्य करून घ्यावं आणि संप्रदायाची सेवा त्यांच्या हातून कडावी अशीच भगवान परमात्म्याकडे प्रार्थना करतो. आणि अतिशय सुंदर अशी सेवा या ठिकाणी संपन्न केली. भक्ती आम्ही केली सांडवणे उद्वेग पावले संघ सुखयाचे. भक्ती साधनेमध्ये महाराज काय विशेषता आहे आपल्या जीवनामध्ये तुकोबारायांनी जे साध्य प्राप्त केलं, कारण ज्यावेळेस आपण परमार्थ करत असतो, परमार्थ करत असताना आपण मोठ्यांच्याकडे पाहून परमार्थ करत असतो. यद्यदाचरती श्रेष्ठ तेत्तदेव तरोजना, तसं त्या पद्धतीने ज्या पद्धतीने श्रेष्ठ आचरण करतात त्या पद्धतीने आपण आचरण करत असतो. ज्यावेळेस परमार्थ आपण आपल्या जीवनामध्ये करतो, पण परमार्थ करत असताना सुद्धा आपण मोठ्यांच्याकडून बघून परमात्मा परमार्थ करावा. संसार करत असताना खालच्या लोकांनी खालच्या माणसाकडे बघून संसार करावा, पण परमार्थ करत असताना मोठ्या माणसाकडे बघून परमार्थ करावा. आपलं उलट होतं, परमार्थ आपण खालच्या माणसाकडे बघून करतो आणि संसार मात्र वरच्या लोकांच्याकडे बघून करतो, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख मिळत नाही.
कारण संसारामध्ये आपल्याकडे चार पत्र्याचं घर आहे, त्याची बघा मजल्यावर मजला, मजल्यावर मजला, त्यामुळे पत्र्यात पत्र्यात त्याला सुख मिळत नाही. त्यानं चार मजल्या बांधल्यानंतर ते त्याच्या पुढचा पुढचा दहा मजल्याचा मोठा बंगला दिसतो, त्याच्यामध्ये ती बघितलं तर त्याला परत दुःख होतं. तसं संसार करताना आपण कधीही खालच्या माणसाकडे संसार करत बघून करायचा. एखादा सायकल न चालतोय ना त्याच्यापेक्षा मी चांगला आहे, मी निदान मोटरसायकलवरती जाते, याच्यात समाधान मानलं पाहिजे. त्यांना जर समाधान ते सोडून चार चाकीकडे चार चाकीमध्ये जाणाऱ्याकडे बघितलं तर त्याचं ते टू व्हीलरचं समाधान निघून जातं. तर तद्वत संसारामध्ये सुख खालच्या माणसाकडे बघून करायचं, पण परमार्थ करत असताना आपण मोठ्या माणसाकडे बघून परमार्थ करावा लागतो. तसं तुकोबारायांनी आपल्या जीवनामध्ये परमार्थ केला, साध्य प्राप्त केलं, पण ते साध्य प्राप्त करत असताना जी साधना त्यांनी जीवनामध्ये निवडली ती म्हणजे भक्ती साधना आहे. आणि त्या भक्तीच्या माध्यमातून त्यांनी आपल्या जीवनामध्ये उद्वेग घालून भक्ती केली. परिणाम काय झाला, पावले संघ सुख याचे, त्या भगवान परमात्म्याच्या संघ सुखाचा लाभ त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झाला. असं सुंदर असं चिंतन महाराज अतिशय मार्मिक पद्धतीनं तुम्हाला सर्वांना पटेल रुचेल अशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी सुंदर अशी सेवा सादर केली. त्याबद्दल शांतीवस्ती परिवाराच्या वतीनं आणि आलेल्या सर्व भाविकांच्या वतीनं महाराजांचे हार्दिक आभार मानतो. अशाच पद्धतीने त्यांची इथून पुढे सेवा घडत जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर.